1 सप्टेंबर पासून देशभरात 10 मोठे बदल होणार. सर्वसामान्यासाठी सरकार 10 नवे नियम लागू करणार. प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला काही ना काही बदल होत असतात, पण 1 सप्टेंबर पासून संपूर्ण देशभरात 10 नवे नियम लागू होणार. 1 सप्टेंबर पासून जर तुमच्या घरात तुम्ही गॅस सिलेंडर वापरत असाल आणि तुम्ही यातील पहिला नियम मोडला तर तुम्हाला 10,000 रुपयाचा दंड होणार. दुसऱ्या नियमांतर्गत जर तुमच्या नावावर शेतजमीन असेल किंवा तुमचं स्वतःचं घर असेल आणि तुम्ही या दुसऱ्या नियमात बसले नाही तर तुमचं घर, जमीन सगळं काही सरकार जमा होणार, जप्त केलं जाणार. तिसऱ्या नियमांतर्गत तुमचं कोणत्याही बँकेत खातं असेल तर तुमच्या बँक खात्यातले पैसे तुम्हाला काढता येणार नाही, सगळे पैसे सरकार जमा होणार आहे. तर यातला पाचवा नियम जो दोन चाकी वाहनांसाठी आहे, जर तुम्ही दोन चाकी वाहन वापरत असाल आणि यातला नियम जर तुम्ही मोडला तर तुम्हाला 25,000 रुपयाचा दंड आणि 6 महिन्याचा तुरुंगवास होणार आहे. आणि यातला शेवटचा 10 नंबरचा नियम अतिशय भयानक आहे. जर तुम्ही MSEBची लाईट जर वापरत असाल तर तुमचं लाईट जे आहे ते कापून घेतलं जाईल, लाईट कनेक्शन कापलं जाईल आणि तुम्हाला लाखोंचा दंड होणार आहे. 1 सप्टेंबर पासून देशात सगळ्यात मोठे 10 धक्कादायक नियम लागू करण्यात आले, जे जाणून घेणं प्रत्येकासाठी महत्त्वाचं आहे. सर्वसामान्य माणसाच्या खिशाचा कात्री लागणार. कडक नियमांमुळे लोकांना आता मोठा दंड भरावा लागणार. नियम हे पहिल्यांदाच बदललेले आहे, ज्यामुळे याची माहिती घेणं प्रत्येकाला गरजेचं आहे. कारण की 1 सप्टेंबर पासून देशात आत्तापर्यंतच्या वर्षभरात जेवढे बदल झाले नव्हते तेवढे सगळे बदल 1 सप्टेंबर पासून होणार. संपूर्ण देशभरामध्ये महागाईचा भडका उडणार, काही गोष्टी महाग होणार. तर 10 नियमांमध्ये प्रचंड मोठे बदल होणार. तुमच्या घरात घरगुती गॅस सिलेंडर असेल, मग तो कोणत्याही कंपनीचा असेल, त्याच्या किमती काय राहणार, त्याच्याविषयीचा नवा नियम काय आहे. त्याचबरोबर 1 सप्टेंबर पासून तुम्ही लाईट वापरत असाल तर घरगुती लाईट बिलासोबत देखील एक कडक नियम आहेत. त्याचबरोबर आता तुमचं कोणत्याही बँकेत खातं असेल, तुम्ही पेन्शनधारक असाल किंवा कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असाल तर लाखोंचा दंड वाचवण्यासाठी हा तिसरा नियम असणार आहे. तुमचं वय 60 असेल, तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर तुमच्यासाठी वेगळा नियम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम मोबाईलच्या संदर्भात आहे. जर तुम्ही जिओ सिम कार्ड वापरत असाल, एअरटेल वापरत असाल तर तुमच्यासाठी एक दिलासादायक बातमी 1 सप्टेंबरपासून आता लागू होणार आहे. सर्वात मोठे बदल 1 सप्टेंबर 2025 पासून लागू करण्यात येतात. सर्वात मोठे बदल 1 सप्टेंबर पासून जनतेसाठी लागू करण्यात येणार. तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही नमो शेतकरी योजनेची वाट पाहत असाल, पीक विम्याचे पैशाची वाट पाहत असाल, लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल किंवा तुम्ही कुठल्याही योजनेचे लाभार्थी नाहीये पण तुमच्या नावावर शेत जमीन आहे किंवा तुम्ही कुठलंही घर घेतलं असेल तर ते घरही जप्त होऊ शकतं जर तुम्ही या व्यवस्थित नियमांचा लाभ घेतला नाही तर. तसेच ज्या लोकांचे एकापेक्षा जास्त बँकेत खाते आहे, 2 बँकेत खाते असणाऱ्यांसाठी आता महत्त्वाचा दंड जो आहे सरकारकडून लागू करण्यात आलेला आहे. 10 महत्त्वाचे बदल आहेत, त्यातले 8 बदल हे कडक असून 2 बदल हे सर्वसामान्यासाठी आनंदाचे असणार आहे. 2 महत्त्वाच्या आनंदाच्या बातम्या या 1 सप्टेंबरपासून होणार आहे, ज्याच्या माध्यमातून आता प्रत्येकाला 10,000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. पण त्याआधी तुम्हाला 8 नियम कोणते आहेत, कोणत्या कोणत्या नियमामध्ये बदल होतोय, कोणते नियम तुम्ही पाळायचे आहेत की जेणेकरून तुम्हाला दंड लागणार आहे, तुमच्या खिशाला कात्री लागू नये म्हणून कोणते कोणते नियम तुम्ही लक्षपूर्वक पाळायचे आहेत, बँक खात्याच्या संदर्भात काय महत्त्वाचे नियम लागू केलेत, कोणती गुड न्यूज सरकारने दिलेली आहेत, कोणती बॅड न्यूज सरकारने दिलेली आहेत, संपूर्ण सविस्तर आता आपण जाणून घेणार आहोत. आता 10 महत्त्वाचे बदल झालेत, त्याचबरोबर 10 कडक नियम लागू करण्यात आलेत. ओळीने सगळी माहिती समजून घेणार आहोत. ही माहिती संपूर्ण देशभरातल्या लोकांसाठी आहे, त्यामुळे या व्हिडिओचा एक सेकंद स्किप करू नका. पहिल्यांदा आपण पाहूयात, पहिला नियम आहे पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी. पिवळं व केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तर तुमच्यासाठी नियमाने बदल केला आहे. पहा, 1 सप्टेंबर 2000 पासून तुमच्या जे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड जर असेल तर तुमच्यासाठी सरकारने जे पहिली मोठी आनंदाची बातमी दिली. आता प्रत्येक कुटुंबाला रेशन धान्य आता दुकानात न जाता घरपोच मिळणार आहे. 3 महिन्याचं रेशन धान्य सरकार आता एकत्र देणार आहे. तुम्हाला गहू तांदूळासोबत महत्त्वाच्या काही 12 वस्तू देखील दिल्या जाणार आहेत. याच्यामध्ये तांदूळ असणार आहे, त्याचबरोबर डाळी असणार आहे, साखर, तेल असणार आहे, मसाले देखील असणार आहे. यासाठी एक विशेष अर्ज भरावा लागणार आहे. तो अर्ज कसा आहे याची माहिती देखील पुढे देणार आहे. तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर कमेंट करा, तुम्हाला संपूर्ण माहिती देणार. आता सगळ्यात महत्त्वाचा बदल जो आहे, जो बँक खात्याच्या बाबतीतला आहे. जर या बँक खात्याच्या बाबतीतला नियम पाळला नाही तर तुमचे सगळे पैसे सरकार जमा होणार. पण तिसरा नियम ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. जर तुमच्या नावावर शेतजमीन असेल, तुमच्या नावावर स्वतःचं घर असेल, तुमचा स्वतःचा प्लॉट असेल तर हे सगळं सरकार जमा होऊ शकतं, कारण की सुप्रीम कोर्टाने 10 महत्त्वाच्या सूचना सरकारला दिल्या. पण त्याआधी आपण बँक खात्याचा महत्त्वाचा नियम जाणून घेऊया, नंतर जमिनीच्या नियमाकडे वळूयात. तिसरा नियम जो आहे बँक खात्याचा. आता पहा, प्रत्येक लोकांचं बँक खातं असतं, काही काही लोकांचं एक असतं, काहींचे 2 असतात, काहींचे 3 असतात. जर एकापेक्षा जास्त बँक खाते असेल तर हा नियम लक्षपूर्वक ऐका. एकापेक्षा जास्त बँक खाते असणाऱ्या खातेधारकांना एक अर्जंट सूचना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने त्या ठिकाणी दिलेली आहे. आता याच्यामध्ये कसं करायचं आहे पहा, बरेचसे लोक काय करतात, एक बँक खातं उघडतात, दुसरं उघडतात, तर बऱ्याच वेळा दोनही बँक खात्यांना ते एकच मोबाईल नंबर वापरतात. आता हे चालणार नाहीये. प्रत्येक बँक खात्यासाठी सेपरेट मोबाईल नंबर असावं अशी सूचना देण्यात आली. याच्यामुळे होतं असं की बऱ्याच वेळा एकाच मोबाईल नंबरला सगळे खाते लिंक असल्यामुळे एक जरी मोबाईल नंबर त्या ठिकाणी जर सापडला चोरांना तर तुमचे सगळे बँक खाते हॅक होतात आणि तुमचे सगळे पैसे जप्त केले जाऊ शकतात, तुमचे पैसे सगळे जाऊ शकतात. त्यामुळे सरकारने आता वेगवेगळे मोबाईल नंबर हे करण्यासाठीचा एक नियम सरकार आता लवकरच आणू शकतं. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक बँकेला नवा मोबाईल नंबर जोडावा लागू शकतो, अशा प्रकारची एक नियम आता लवकरात लवकर येणार आहे. आता यातलाच एक महत्त्वाचा बँकेचा नियम आहे, सो आपण जाणून घेऊया. आणि लगेच जर तुमच्या नावावर शेतजमीन असेल, तुमच्या नावावर घर असेल, प्लॉट असेल तर तो कशा पद्धतीनं जप्त होऊ शकतो, तर या संदर्भातली महत्त्वाचा नियम आपण पाहतोय. तिसऱ्या क्रमांकाच्या नियमामध्ये आता असं आहे की ज्यांच्या बँक खात्यात पैसे आहे, FD केली आहे, काहीतरी केलं आहे, पण त्यांनी नॉमिनी लावलेलं नाही, कुठला वारस लावलेला नाही, तर त्यांच्यासाठी अर्जंट सूचना आहे. आजपर्यंत देशामध्ये जवळपास 40,000 कोटी रुपये असे आहेत की जे बँकेत पडून आहे, ज्याला जो अनक्लेम मनी आहे म्हणजे त्याला कुणी मागायलाच आलेलं नाही आणि ज्या बँक खातेधारकांनी हे पैसे टाकले होते त्यांनी कुठल्याही प्रकारचा वारस तिथे लावला नव्हता आणि ज्यामुळे हे पैसे तसेच सरकारकडून पडलेले आहेत. तर याच प्रकारच्या खात्यामधले पैसे आता सरकार जमा होणार आहे. तर त्यामुळे तुम्ही जर नॉमिनी लावला नसेल वारस लावणार असेल तर अर्जंट लावून घ्या, अन्यथा तुम्हालाही मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता पुढचा नियम जमिनीच्या बाबतीतला आहे. जर तुमच्याकडे स्वतःचं घर असेल, जमीन जुमला असेल, प्लॉट असेल, फ्लॅट घेतला असेल तर तो जप्त होणार आहे, अशा प्रकारच्या सूचना आता सरकारच्या माध्यमातून देण्यात आल्या आहे. एक प्रकरण हे कोर्टात गेलं होतं आणि कोर्टात गेल्यानंतर कोर्टाने देखील 10 महत्त्वाचे नियम जमिनीबाबत, प्रॉपर्टीबाबत लावलेले आहे. आता ते महत्त्वाचे आपण पाहून घेऊ, पण त्याआधी लाईट बिलाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक आनंदाची बातमी दिली. लाईट बिल तुमची जर भरत असाल, तुमच्या घरात जर मीटर असेल तर आता सरकारने सांगितले एक आनंदाची बातमी. नागरिकांना सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले की लाईट बिलाबाबत एक मोठी आनंदाची बातमी दिली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की आता प्रत्येकाच्या घरी TOD म्हणजे टाइम ऑफ डे एक स्मार्ट डिजिटल मीटर आता प्रत्येकाच्या घरी बसवण्यात आलेले आहेत. आता जे तुमच्या घरात नसतील तर ते बसवून घ्या, कारण की सरकारने एक याच्यामध्ये आता 10% वीज बिल आता प्रत्येकाचं माफ होणार आहे. दिवसाभरामध्ये जी वीज वापरतो त्याच्यावर 10% तुम्हाला वीज बिलात सूट मिळणार आहे. सरकारचा हा मोठा निर्णय असून आता जे लोक हार्ड कॉपीमधलं बिल मागून घेणार नाही, जे सॉफ्ट कॉपीमध्ये म्हणजे ऑनलाईन जे लोक बिल पाहतील त्यांना देखील 20 ते 25 रुपयाचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे जवळपास प्रत्येक बिलामागं तुमचा 50-100 रुपयाचा हा फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्ही TOD meter बसवला असेल आणि तुम्ही डिजिटल बिलचा पर्याय वापरला असेल तर नक्कीच तुमचं लाईट बिलामध्ये प्रचंड फायदा होणार आहे आणि येणाऱ्या 5 वर्षात तुमचं लाईट बिल शून्य होणार आहे, अशा प्रकारची घोषणा ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. आता शेत जमिनी संदर्भातला, या प्लॉटिंग संबंधातला किंवा प्रॉपर्टी संदर्भातला नियम काय? त्या नियम असा आहे की सुप्रीम कोर्टाने महत्त्वाचे 10 निर्देश आता सगळ्या जागा, सगळ्या प्रॉपर्टीकरता दिलेले आहे. आता तुमच्या नावावर शेतजमीन असेल, तुमचं स्वतःचं घर असेल, दुकान असेल तर ते जप्त होऊ शकतो या जर नियमात तुम्ही बसले नाही. पण त्याआधी पेट्रोल, डिझेल आणि गॅसच्या किमतीविषयीचा महत्त्वाचा नियम काय आलाय, काय किमती असणार, तर पहा, प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या तारखेला गॅस कंपन्या ज्या आहेत किंवा तेल कंपन्या आहेत, HPCL असेल, इंडियन ऑइल असेल, हिंदुस्तान पेट्रोलियम, भारत पेट्रोलियम असेल, तर ह्या गॅसच्या पेट्रोलच्या किमतीचं संशोधन करतात. कशा प्रकारे जगात मागणी आहे, पुरवठा कशा पद्धतीने आहे याचा अभ्यास करून ते त्या ठिकाणी त्याचा भाव ठरवत असतात. तर नेमकं 1 सप्टेंबरपासून देखील आपल्याला पेट्रोल, डिझेल आणि गॅसच्या किमतीमध्ये त्या ठिकाणी फरक पाहायला मिळणार आहे. आणि अशी सूत्रांकडून माहिती मिळाली आहे की हा जो दर आहे तो कमी होणार आहे आणि ज्यामुळे ग्राहकांचा मोठा फायदा होणार आहे. आता जमिनीच्या संदर्भातला एक महत्त्वाचा नियम लागू केला आहे. जर तुमच्या नावावर घर असेल, जमीन जुमला असेल, दुकानं असतील तर यांच्यासाठी एक महत्त्वाचा नियम असा केला आहे की आता जी मुलं मुली आईवडिलांना जर सांभाळत नसतील तर त्यांना बेदखल करण्याचा अधिकार आता आईवडिलांना आलेला आहे. आईवडिलांनी जर मुलांच्या नावे जरी जमीन जुमला केला असेल पण त्यांना जर ते सांभाळत नसतील तर त्यांना त्या स्थितीत घरातून बाहेर काढण्याचे अधिकार आता आईवडिलांना सरकारने दिलेले आहे. त्यामुळे जर आईवडिलांना तुम्ही व्यवस्थित सांभाळत नसाल तर सावध होऊन जा, आईवडील तुम्हाला केव्हाही बेदखल करू शकतात. तर असेच महत्त्वाचे नियम जे आहे 1 सप्टेंबर 2025 पासून लागू होणार आहेत. या नियमांविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.